आमदार लंघे यांच्या हस्ते नेवासा बुद्रुक येथे विविध विकास कामाचा शुभारंभ. जिल्हा नियोजन मंडळ अंतर्गत क वर्ग तीर्थक्षेत्र विकास निधीतून नाथबाबा मंदिर व खंडोबा म्हाळसा मंदिराला वीस लाख निधी. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री व जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या मदतीने जिल्हा नियोजनमधून क वर्ग देवस्थान तीर्थक्षेत्र विकास निधी अंतर्गत नेवासा बुद्रुक येथे विविध विकास कामांचा शुभारंभ आज नेवासा तालुक्याचे विद्यमान नवनिर्वाचित आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या हस्ते पार पडला. त्यामध्ये श्री विश्वेश्वर नाथबाबा मंदिर ट्रस्ट येथे परिसर सुशोभीकरण करणे रक्कम दहा लक्ष, श्री खंडोबा म्हाळसा माहेर सच्चिदानंद बाबा ज्ञानेश्वरी लेखक व नारदमुनी मंदिर देवस्थान येथे परिसर सुशोभीकरण करणे रक्कम दहा लक्ष भूमिपूजन आमदार श्री विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या हस्ते झाला. नेवासा बुद्रुक ग्रामस्थांचे आमदार विठ्ठलराव लघे यांनी निवडणुकीत भरभरून साथ दिल्याबद्दल आभार मानले व अनेक ग्रामस्थांचे प्रश्न निवेदनाद्वारे स्वीकार केले व त्यांना आश्वासित केले की लवकरच भरगच्च निधी नेवासा बुद्रुकसाठी उपलब्ध करून विकास कामांमध्ये कुठलीही कसर राहणार नाही याची ग्वाही दिली. कार्यक्रमाप्रसंगी संजूबाबा गायकवाड यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय प्राध्यापक श्री कैलास माने, शिवसेना तालुका प्रमुख जामखेड, नेवासा विधानसभा प्रमुख श्री भाऊसाहेब वाघ, कर्जत युवा सेना तालुका अध्यक्ष सोमनाथ शिंदे, श्री जगन्नाथ दादा जपे, नाथबाबा मंदिर देवस्थान ट्रस्ट समिती उपाध्यक्ष ज्ञानेश्वर जायगुडे, श्री संजय गायकवाड, श्री आणा पेचे, सुनील हापसे, नानासाहेब डौले, अनिल हापसे, सुनील जायगुडे, नितीन सोनवणे, आकाश परदेशी, शिवेंद्र पवार, जय पावर, नाना सुरोशे, संतोष कुटे, बालू कोकणे, निखिल हापसे, अंबादास रोडे, कुणाल बोरुडे, अमोल फुलकर, आदिनाथ पटारे, विकी सोनवणे आदी नेवासा बुद्रुक परिसरातील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.